नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्यासाठी खास अशी एक रेसिपी तुमच्याशी शेअर करते आहे, शाही शिकंजी. चला तर मग आज आपण बनवूया शाही शिकंजी. तर याचा मसाला जो काही लागणार आहे आपल्याला तो मी पहिल्यांदा बनवणार आहे, त्यानंतर शिकंजीचं दूध बनवणार आहे. ही जी रेसिपी आहे ती मी आत्ता मुद्दामच शेअर करते आहे, कारण ही उन्हाळ्यात पिण्यासाठी फार उपयुक्त आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे बदाम. इथं मी 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत. थोडेसे पिस्ते, तुम्ही पिस्ते स्किपसुद्धा करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट घेऊ शकताय. चारोळे, मगजबी पण मी घेतलं आहे कारण याने टेक्स्चर खूप छान येतं आपल्या मसाल्याला. थोडीशी खसखस, खसखशीनं काय होतं वास छान येतो. आणि थोडंसं केसर, केसर हे आपल्याला कलरही देणार आहे मसाल्यामध्ये टाकल्यानंतर आणि वासही छान येतो. इथं मी बडीशेप घेतली आहे 1 चमचा. बडीशेप खूप थंड असते. आणि 4 ते 5 मिरे घेतलेले आहेत, 4 वेलदोडे घेतलेले आहेत. याच्याने आपल्या मसाल्याला खूप छान वास येणार आहे. खडीसाखर घेतलेली आहे. मी इथं खडीसाखर मुद्दामच वापरते कारण ही थंड असते. ठीक आहे, चला तर मग हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. एका मिक्सर जारमध्ये मी हे काढून घेते, तुम्ही बघू शकताय. आणि बडीशेप, मिरे आणि वेलदोडेसुद्धा यामध्येच घालणार आहे. ठीक आहे, आता हे छान असं वाटून घेऊया आपण मिक्सरला. इथं आपलं जे वाटण आहे ते तयार आहे आणि हा तयार झाला आहे आपला शिकंजीचा मसाला. हा मेन पार्ट आहे शाही शिकंजीमधला. हा मसाला जो मी तयार केलेला आहे तो आपण महिनाभर वापरू शकतो. हा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा बाहेर नॉर्मल टेम्परेचरला सुद्धा ठेवू शकता. आता मी हा एका जारमध्ये पॅक करून ठेवला आहे. तर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. ही आता आपली दुधाची प्रोसिजर सुरू होती आहे आणि हे मी आता गरम करत गॅसवरती ठेवणार आहे. ठीक आहे, आता मी इथं हे दूध गरम करत ठेवलं आहे. हे गरम होतं आहे तोपर्यंत आपण आपल्याला ड्रायफ्रूट वगैरे कट करून घेऊया आणि कस्टर्ड पावडर जी आहे त्याचं मिक्सचरसुद्धा आपण तयार करून घेऊया. कस्टर्ड पावडर 2 टेबलस्पून मी इथं वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून मी ती छान अशी मिक्स करून घेणार आहेत. त्याच्यामध्ये गुठळ्या नाही ठेवून द्यायच्या, जेणेकरून एकदम स्मूथ असं टेक्स्चर येईल अशी ती मिक्स करून घ्यावी.
ठीक आहे, तुम्ही बघू शकताय कसं टेक्स्चर आलं आहे. आणि इथं आता आपलं दूध जे मी तापत ठेवलेलं होतं, गरम करत ठेवलेलं होतं, ते उकळलेलं आहे आणि आता मी ते छान असं हलवून घेणार आहे. आणि आता या दुधामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून इतकी साखर घालायची आहे. ही झाली 3 टेबलस्पून साखर इथं मी घातलेली आहे. आणि ती साखर विरघळेपर्यंत आपण हे दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण कस्टर्ड पावडरचं जे मिक्सचर करून घेतलं आहे ते आपण आता या दुधात हळूहळू घालायचं, जेणेकरून दुधामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि जसे जसे आपण हे मिक्सचर ॲड करतो आहे तसं आपल्या दुधाला छान असा थिकनेस येतो. तुम्ही बघू शकताय मी इथं हळूहळू ॲड केलेली आहे, एकदम नाही ॲड केलेली. आणि टेक्स्चरही खूप छान येतं आहे. आता ही पावडर किंवा कस्टर्डचं मिक्सचर आपण घालून झालं आहे, ते छान आता ढवळून घ्यायचं. छान असं मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बंद करून देणार आहे. आणि त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर जे मी दुधात केसर भिजवून ठेवलं आहे ते दूध ओतणार आहे त्याच्यावरती आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे गॅसवरून खाली उतरून गार करत ठेवायचं, म्हणजे ते थंड होण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं जातातच. आणि आता हे मिक्सचर आपलं छान असं थंड झालं आहे आणि ते मी एका जारमध्ये काढून घेतलं आहे. आता थोडंसं आपण एका ग्लासमध्ये जसं आपण सर्व करणार आहे तसं ग्लासमध्ये ते मिक्सचर काढून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपण जो शिकंजी मसाला केला आहे तो मी 2 चमचे ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकताय मी 2 चमचे ॲड केला आहे. नंतर 1 चमचा गुलकंद इथे मी ॲड करते. गुलकंद काय होतं की आपल्या शरीराला याने खूप थंडावा मिळतो आणि उन्हाळ्यात अतिशय उपयुक्त आहे. याच्याऐवजी तुम्ही रोज पेटलसुद्धा वापरू शकताय. आणि सब्जाबी तर खूपच थंड असतात. हे मी मुद्दामून इथे 2 चमचे थोडे एक्स्ट्रा ॲड करते आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ते ॲड केल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आता मी. तुम्ही बघा इथं टेक्स्चर किती छान आलं आहे आपल्या शिकंजीला. नंतर याच्यामध्ये थोडीशी टुटी फुटी ॲड केली आहे मी आणि थोडेसे बदामचे तुकडे. इथंही आपली छान मधुर थंड अशी शिकंजी तयार झालेली आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नक्कीच.